राहुरी इथल्या मातृभूमी व्यसन निर्मूलन संस्थेच्या वतीनं जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्तानं व्यसनाच्या पुतळ्याचं दहन धूम्रपान सोडणाऱ्या भीमा थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. राहुरी स्थानकावर झालेल्या कार्यक्रमात उपस्थितांनी व्यसनमुक्तीची शपथ देखील घेतली.
राहुरीतल्या मातृभूमी व्यसन निर्मूलन संस्थेच्या वतीनं जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त व्यसनाधीन राक्षसाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. धूम्रपानाचं व्यसन सोडणारे भीमा थोरात यांच्या हस्ते या पुतळ्याचं दहन झालं. राहुरी बस स्थानकावर झालेल्या कार्यक्रमात उपस्थितांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. तंबाखू, गुटखा, मावा, सिगरेट यामुळे कॅन्सरच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. व्यसनमुक्तीचे संस्कार लहान मुलांवर झाले तरच बलशाली भारताचं स्वप्न साकार होईल, असं संयोजक ऋषिकेश येवले यांनी सांगितलं.
व्यसनमुक्त भारत, व्यसनमुक्त भारत, व्यसनमुक्त भारत.
व्यसन मुक्ती.
सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब साबळे यांनी युवकांना व्यसनापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. व्यसनमुक्तीसाठी अहोरात्र झगडणारे सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब येवले तंबाखू सोडण्याची सोपी पद्धत उपस्थितांना सांगितली. यावेळी सागर सोनवणे, नुराभाई पठाण, सुचेता कुलकर्णी यांचीही भाषणं झाली.
लोक जनमानसापर्यंत आणि ज्यांना खरंच आतून वाटतं की आपण व्यसनापासून वंचित राहिलं पाहिजे आणि आपल्याला व्यसनाच्या आहारी जायचं नाहीये, अशांसाठी मार्गदर्शनपर आपण जनजागृती करणार आहोत. यामध्ये आपण नियोजित मातृभूमी व्यसन निर्मूलन संस्थेचं बजेट देखील सरकारपुढे मांडलं होतं. त्यासाठी आणखी त्यांचं बजेट आलेलं नाही आहे. त्याचप्रमाणे आपण स्टिकर्स वाटप या ठिकाणी ठेवले होते.
कार्यक्रमास युवकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी सुनील भोंगळ, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, राहुरी.